नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे कार्यप्रदर्शक निर्देशकांची पुनर्वलोकन धोरण निश्चित करणे संदर्भात दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. अधिकारी कर्मचारी यांच्या कामकाजाचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन करून महसूल विभागाच्या कामकाजात गती तसेच गुणवत्ता आणण्याच्या अनुषंगाने दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल विभाग अंतर्गत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अधिकारी व कर्मचारी यांचे मुख्य कार्यप्रदर्शक निर्देशक निश्चित करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांच्या मुख्य कार्यप्रदर्शक निर्देशकानुसार महसूल, भूमी अभिलेख व नोंदणी विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यक्षमतेचे मोजमाप करणे, पारदर्शकतेला प्रोत्साहन देणे, सेवा वितरणातील गुणवत्ता वाढवणे, केंद्र व राज्य शासनाच्या लोकअभिमुख योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे आणि अधिकारी कर्मचारी यांची जबाबदारी निश्चित करणे यासाठी कालपरत्वे मुख्य कार्यप्रदर्शक निर्देशकाचे पुनर्विलोकन करणे आवश्यक असल्याने पुनर्विलोकन धोरण निश्चित करणे अपरिहार्य ठरत असल्याने मुख्य कार्यप्रदर्शक निर्देशक पुनर्विलोकन धोरणाला मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर शासन निर्णयामध्ये पुनर्विलोकन धोरणाची उद्दिष्टे, पुनर्विलोकन समिती, महसूल विभाग स्तरावरील समिती, विभागस्तरीय समितीची कार्यकक्षा तसेच राज्यस्तरीय समितीची रचना, राज्यस्तरीय समितीची कार्यकक्षा अशी बाबी यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.